खूप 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 मनापासून स्वागत. आठवडाभर तुम्हाला माहीत आहे नवीन काहीतरी घेऊन येणार आहे. तर नवीन या बॉक्समध्ये आहे. कॉन्टेस्ट देखील अनाऊन्स केली होती. 5 लकी विनर्स आहेत ज्यांची नावं या लाईव्हच्या शेवटी सांगणार आहे. चला थोडीशी मंडळी जॉईन होईपर्यंत वाट बघूयात. बरं, माझा आवाज नीट येतोय का? मी छान दिसतीये का? कमेंट करून कळवा. सो थोडी मंडळी जॉईन होईपर्यंत थांबूयात आणि मग आपलं लाईव्ह प्रॉडक्ट लॉन्च करूयात. येस, आवाज येतोय. मी मला दिसते, माझा आवाज मला येतो, म्हणजे तुम्हाला येत असणार. हाय ताई, हाय हाय हाय. प्रज्ञाची आडनावे हाय. प्रियंका जाधव हाय हाय हाय. मंथन, तुला काय हवं आता खायला? डाळिंब आहे, चालेल? विशाखा शेणमेकर हाय. सो मंथन आत्ता जस्ट येतो शाळेतून आणि त्याला काही ना काही खायला हवं असतं आला की. आमचा आठवड्याचा मेन्यू फिक्स असतो, पण प्रत्येक वेळेस तो फॉलो होईल असं नाही, त्यामुळे मग त्याला अल्टरनेट पण आम्ही तेही लिहून ठेवलेलं असतं की काय वेगळं. थोडीशी मंडळी आणखी जॉईन होऊ दे, मग हे प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते. बरं, हे आपले जे सगळे प्रॉडक्ट्स आहेत, आपले मसाले आपण लॉन्च केलेले आहेत, त्याच सोबत कढया आहेत, पुश चॉपर आहे, चॉपिंग बोर्ड आहे स्टेनलेस स्टीलचे, नाईफचा सेट आहे. हे सगळे madhurasrecipeclub.com नावाची आपली वेबसाईट आहे, तिथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. नवीन प्रॉडक्ट आज उद्या परवा 3 दिवस तुम्ही जर खरेदी केला तर फ्लॅट 100 रुपये डिस्काउंट आहे. डिस्काउंट कोड नाही ना काही? ऑफ करूनच आहे ना प्राईस, का डिस्काउंट कोड द्यायचा? अच्छा, डिस्काउंट कोड वापरायचा आहे. काय आहे डिस्काउंट कोड? Madhura 100 हा डिस्काउंट कोड वापरला तर नवीन प्रॉडक्टवर 100 रुपये ऑफ आहे. चेकआउट करताना हा डिस्काउंट कोड वापरा. आणि आप सबस्क्राईब केलं की नाही, चला या सबस्क्राईब करा पटापट. ड्रेस छान आहे मधुरा. वैशाली जोगळेकर, मुंबई. मनापासून धन्यवाद. सो मीना बाजार म्हणून दुकान आहे, सो हा तिथे ही ओढणी पण तिथे घेतली आणि हा कुर्ता, म्हणजे हे सगळं मिक्स अँड मॅच करून घेतलंय मी. हे खालचं तसंही काही दिसत नाही, त्यामुळे मी काहीही घालत असते वेगळ्या रंगाचं.
अरे कढई दिसली आम्हाला. <laughs> जान्हवीजी कोळी, खूप छान आहात तुम्ही, धन्यवाद. ओढणी खूप सुंदर आहे. हो, ही ओढणी पण छान आहे, ही ओढणी पण छान आहे. मला ना फार आवडतात अशा वेगळ्या वेगळ्या, म्हणजे असं वेगळ्या वेगळ्या ओढण्यांचं कलेक्शन करायला मला भारी आवडतं. खूप सारे कुर्ते जस्ट मला ओढणी आवडली म्हणून पण मी खरेदी केलेत आणि मग ते मिक्स अँड मॅच करते. दीपाली सिलेक्टेबल डिशेस, हाय, मी इन्स्टाला पण मेसेज केला होता. येस. चैत्रालीची धर्माधिकारी, स्मॉल ट्रायप्लाय कढई आहे. येस, पण जरी जितक्या आम्हाला एंट्री झाला ते सगळं डेटाबेसमध्ये रजिस्टर केलेलं असतं आणि त्यातले आपण 5 लकी विनर्स काढत असतो. लकी विनर्सची नावं व्हिडिओच्या शेवटी मी अनाऊन्स करेल. लकी विनर्सला काय करायचं, तुमचं संपूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड सहित आणि फोन नंबर सहित madhurasrecipe@gmail.comला पाठवायचं आहे. पण मला आधी विनर्सची नावं घोषित करू देत. बापू माळी B2G, Bapuji तुमचा आवाज खूप छान आहे, धन्यवाद. अश्विनीजी धावरे, स्टील कढई. प्रतीक्षाजी बारुडे, मी पण मेसेज केला होता. मीना बाजार शॉप लोकेशन्स मला माहीत नाही. मी मोस्टली ऑनलाईन खरेदी करते कारण मला खरेदीचा प्रचंड कंटाळा येतो. म्हणजे आयुष्यात कुठल्या गोष्टीचा सगळ्यात जास्त मला आळस असेल तर तो म्हणजे खरेदीचा. त्यामुळे खरेदीला मी इनफॅक्ट आमच्या घराखाली मोठेच्या मोठे मॉल आहेत तरी मी जात नाही. त्यातल्या त्यात मला काय खरेदी करायला आवडतं तर शेतकरी बाजार लागतो ना, तिथे जायला आवडतं. चला, नवीन नवीन मंडळी जॉईन झाली, सबस्क्राईब केलं ना पटाकन सबस्क्राईब करा. आठवडी बाजार लागतो ना, तिथे जाऊन मला खरेदी करायला आवडते. त्या भाज्या ताज्या ताज्या. अमेरिकेत पण फार्मर्स मार्केट लागायचं, तिथे जायचे. किंवा मग वेगवेगळे आर्ट फेस्टिवल असतात, एक्झिबिशन्स असतात, तर ते एक्सप्लोअर करायला मला आवडतं कारण तिथे जरा कलाकृती आणि क्रिएटिव्ह गोष्टी खूप वेगळ्या मिळतात, ते आवडतं. पण मला टिपिकल तुम्ही मॉलमध्ये जायला सांगाल आणि तिथे डे स्पेंड करा आणि वेगवेगळे ब्रँड एक्सप्लोअर करा, हे माझ्या फार जीवावर येतं. म्हणजे मी इतका पेशन्सच नाही माझ्याकडे. कोल्हापूरला या ताई, ओनली ब्लॅक पिंक. नक्की ताई, आम्ही तुम्हाला 2019 पासून फॉलो करत आहोत. धन्यवाद नीलजी. श्रावणीजी वाघमारे 393, ताई खूप छान बोलता, कुठून येतं हे सगळं? श्रावणीजी मनापासून धन्यवाद. तुम्हा सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद आहेतच आणि मला असं वाटतं तुमची वाणी शुद्ध होते जेव्हा तुमचे विचार शुद्ध होतात, त्याच्यासाठी वाचन लागतं आणि जितकं तुम्ही जास्त वाचन करता तितकं जास्त तुमचं शब्दसंग्रह वाढतो, मग ते इंग्रजी असो मराठी असो. त्यामुळे वाचन करत राहणं अगदी गरजेचं आहे.
आणि थोडं थोडं सुरू करा, एक एक पानापासून, एक पॅरेग्राफपासून, 10 वाक्यांपासून, म्हणजे मग वाचन वेग देखील वाढत राहतो. प्रतिभा गायकवाड S40, मी पण रेसिपी बघते, करते, मी सुद्धा सातारची आहे, पुस्तकसुद्धा घेतले आहेत. प्रतिभाजी गायकवाड, मनापासून धन्यवाद. येस सातारकर नमस्कार. अश्वथ माने, हाय ताई, खूप हुशार आहेस, मनापासून धन्यवाद. तर मला असं वाटतं ना की नमस्कार ताई, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय छत्रपती शिवाजी महाराज. आणि वाचनामध्ये ना मी अगदी मनापासून सांगते की छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, त्यांच्या इतिहासाच्या, मराठ्यांच्या इतिहासा निगडीत पुस्तकं ही जरूर वाचा. अगदी गरजेचं आहे, कारण प्रत्येक ठिकाणी पराक्रम गाजवण्यासाठी मैदानात येऊन भया सारूनच लढायचं असतं असं नाही. काही ठिकाणी संयम दाखवावा लागतो, विवेक दाखवावा लागतो. काही प्रसंगाला विवेक दाखवलेला देखील पराक्रमच असतो. या सगळ्या गोष्टी त्यातून आपल्याला शिकायला मिळतात आणि त्या पुस्तकांमधून आपण घडत जातो. त्यामुळे मराठ्यांचा इतिहास जरूर अभ्यासा आणि म्हणजे वाचा, वाचत राहा. मंगला घुगे, उद्या मी पनीर राईस रेसिपी बनवणार आहे, नक्की बनवा. माझ्या मुलीला प्रचंड आवडतो तो भात आणि ते आता रेसिपी दाखवायचं म्हणून मी अख्खा बासमती वापरला, पण तिला आहे ना तो शिळा जो भात असतो त्यातल्या त्यात तुकडा भात जो असतो, अख्खा पण नाही, कोलम पण नाही, थोडासा मऊ शिजवलेला शिळा भात, त्याचा तो तसा भात केला की तिला तो डब्याला न्यायला प्रचंड आवडतो. म्हणजे तिच्यासाठी म्हणून आदल्या दिवशी रात्री मी तो भात जास्त शिजवते, ती सगळी भाज्यांची तयारी केलेली असते, सकाळी उठून फक्त परतून तिला डब्यात देते, कारण तो जास्त काळ पनीर असल्यामुळे दिवसभर असा टिकत नाही, त्यामुळे ताजा ताजा बनवूनच तो द्यावा लागतो किंवा खावा लागतो. माझी आई कोळंबी भात तुमच्याच पद्धतीने करते, मनापासून धन्यवाद. गायत्रीची तरळ, I am from Ichalkaranji, तुमच्या रेसिपी बघून स्वयंपाक शिकले, thank you so much मधुराताई, मनापासून धन्यवाद. गॅस सुरू आहे, एकच मिनिटात मी आले. सो रेसिपी सुरू होता, त्यातून ब्रेक घेऊन मी लाईव्ह आलेली आहे. तुमच्या रेसिपीप्रमाणे तुमचे ड्रेस पण मस्तच असतात. लिंक मिळेल का? मी ना हा मीना बाजारमधून घेतलेला आहे आणि बरेच मी ऑनलाईनच ऑर्डर करते. मीना बाजार ऑनलाईनच ऑर्डर केलेला आहे, मिक्स अँड मॅच करते, मीना बाजारमधून करते किंवा फेबल स्ट्रीटमधून घेते किंवा फॅशॉर म्हणून आणखी एक वेबसाईट आहे तिथले घेते. हे तीन माझे आवडीचे आहेत. ॲव्होकॅडो चटणी रेसिपी केव्हा दाखवणार? दाखवली आत्ताच लाईव्हमध्ये ॲव्होकॅडो टोस्ट. सो जाऊन नक्की बघा काय चटणी ॲव्होकॅडो सोपं तर असतंय. पिकलेलं ॲव्होकॅडो घ्यायचं, साल काढायचं, त्यातला गर काढायचा, बी काढून टाकायची, लिंबाचा रस, किसलेला लसूण मिक्स करायचं, त्यामध्ये काळं मिरपूड, चिली फ्लेक्स वगैरे वगैरे घालायचं, मिक्स करायचं आणि खायचं. आणि ती चटणी काळी पडू नये म्हणून त्याचंच बी त्यामध्ये ठेवायचं, म्हणजे ते काळं पडत नाही. मी आज लाडू बनवणार आहे ड्रायफ्रूटचे, जान्हवीची कोळी. नक्की करून बघा. मऊ भाताची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केली, मेथकूट आणि गुरगुट्या भात, जाऊन नक्की चेक करा. आणि जे जे नवीन मंडळीने जॉईन केलेलं आहे, सबस्क्राईब केलं नसेल, पडाक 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 सबस्क्राईब करा. चला आता हाच तो क्षण, हीच ती वेळ, आपलं नवीन प्रॉडक्ट आणि विनर्सची नावं पण आपण अनाऊन्स करणार आहोत. पण हे प्रॉडक्ट madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस फ्लॅट 100 रुपये डिस्काउंट आहे. मधुरा 100 हा डिस्काउंट कोड वापरा चेकआउटच्या वेळेस. चला, टॅन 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 टॅन. येस, कढईच आहे आपली, ट्रायप्लायची कढई आहे. खूप तुमच्या सगळ्यांच्या हे आपल्या विजेत्यांची नावं आहेत, ही नंतर दाखवते. या कढईबरोबर अर्थातच हे पत्र देखील येणार. माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. हस्तलिखित स्वरूपातच आहे हे आणि हस्तलिखित आहे, कॅलिग्राफी नाहीये, हे तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते. माझ्या ओळखीचे एक काका आहेत, त्यांनी हे केलंय आणि त्यांनीच हे प्रिंट काढून देखील दिले, लिहिलंय देखील त्यांनीच, प्रिंटही त्यांनीच काढली. आणि ही आपली नवीन कोरं करकरीत प्रॉडक्ट आहे, ती म्हणजे ट्रायप्लायची कढई. ही आधी आपण केली होती ती मोठ्या साईजची होती, लार्ज 24 सेंटीमीटरची, ही मीडियम साईजची आहे 22 सेंटीमीटरची. आता हे बघा, ही इंडक्शन सेफ आहे, इन्फ्रारेड टेक्नॉलॉजीचे गॅस असतात, इलेक्ट्रिक कॉईलचे गॅस असतात, त्यावर चालू शकते, गॅसवर चालू शकते, डिशवॉशरमध्ये स्वच्छ करू शकता. फ्युएल इंधनची बचत होते कारण हे पटकन गरम होतं आणि बराच वेळ गरम राहतं. हीट डिस्ट्रीब्युशन इव्हनली होतं आणि त्याचबरोबर एकदम स्टर्डी आहे, एकदम दणदणीत आणि प्रीमियम क्वालिटीची आहे. म्हणजे एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे हा वारसा तुम्ही पोहोचवू शकता याची तर मी तुम्हाला खात्री देते. माहीत नाही पुढच्या पिढ्या म्हणू शकतील मधुरा आजीची ही कढई आहे. चला आता हा बॉक्सही दाखवते. हे बघा, मेड इन इंडिया आहे आपलं हे प्रॉडक्ट आणि हे ट्रायप्लायचे सगळे फीचर्स आहेत. क्या बात आहे.
चला आता ही आधीची कढई, बरं ही आधी ओपन करू आपण, मग आधीची आणि ही तुम्हाला कंपॅरिझनमध्ये लक्षात येईल. हे असं छानसा बॉक्स आहे, त्यामध्ये हे असं कव्हरमध्ये येतं, दोनही लीड आहे, हे झाकण आहे आणि ही कढई आहे. तर ही 22 सेंटीमीटरची आहे कढई. याची किंमत ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये GST, त्याचबरोबर शिपिंग कॉस्ट पण लागते याला, 200 रुपयाच्या घरात जाते, वजन तितकं पडतं आणि त्याचबरोबर GST हे ऑल इन्क्लुझिव्ह आहे. येस, कुठे ऑर्डर करायची हे बघा, ही आपली वेबसाईट आहे मधुराज रेसिपी क्लब, इथे जाऊन ऑर्डर करू शकता. 1700 रुपये किंमत आहे, ऑल इन्क्लुझिव्ह, ज्याच्यामध्ये GST, shipping cost हे सगळं इन्क्लुडेड आहे. आणि 200 रुपये प्लस शिपिंग कॉस्ट जाते, प्लस GST लागतो, त्यामुळे 200 रुपये प्लस याला बेसिक फिक्स कॉस्ट आहे, त्या मानाने ही 1700 रुपये किंमत आहे, ऑल इन्क्लुझिव्ह आहे. आणि तुम्हाला सांगते, आज उद्या परवा 3 दिवसात ऑर्डर केली तर मधुरा 100 हा डिस्काउंट कोड वापरा, फ्लॅट 100 रुपये डिस्काउंट आहे. आता ही माझ्याकडे दुसरी कढई आहे 24 सेंटीमीटरची. हे बघा, हा साईजमधला फरक आहे. ही लार्ज साईजची कढई आहे जी आपण आधी लॉन्च केली होती आणि ही मीडियम साईजची कढई आहे. ही 22 सेंटीमीटर आहे, ही 24 सेंटीमीटर आहे. याची कपॅसिटी 22 सेंटीमीटरची कपॅसिटी 2 लिटर आहे, 24ची 3 लिटर, हां 2.5 ते 3 लिटर. आता हे बघा, ही अशी एकात एक बसते देखील, म्हणजे साईजचा फरक तुम्हाला लक्षात येईल. हा इतका फरक आहे. हे बघा, खाली पण दिलाय 22 सेंटीमीटर आणि बाकी सगळे डिटेल्स देखील आहेत.
ट्रायप्लाय आणि SS मधला फरक.
येस, आणि ट्रायप्लाय आणि SS मधला फरक म्हणजे स्टेनलेस स्टील असतं, त्याला एकच लेअर असतो, पण इथे जसं मी तुम्हाला आत्ता दाखवलं की ट्रायप्लाय 3 लेअरमध्ये येतं, ज्याच्यामध्ये बाहेरचा एक लेअर असतो. हे बघा, 304 स्टेनलेस स्टीलचं 100% फूड ग्रेड आणि ड्युरेबल असतं. एक लेअर हा असतो, त्यानंतर एक मधला लेअर असतो इवन हीट डिस्ट्रीब्युशन व्हावं म्हणून, आणि त्यानंतर एक आउटर लेअर असतो इंडक्शनला ते चालावं याकरता, स्टेनलेस स्टील इंडक्शन फ्रेंडली. असे 3 थर येतात म्हणून त्याला ट्रायप्लाय म्हणतात. म्हणजे त्याला लेअर आल्यामुळे, थर आल्यामुळे काय होतं, जे आपण उष्णता त्याला मिळते ती एकसारखी उष्णता मिळते, एकसारखी कढई गरम होते आणि पदार्थ एकसारखा गरम होतो. कमीत कमी गॅस लागतो. म्हणजे इन जनरल ॲल्युमिनियमची कढई गरम करायला, नॉनस्टिक गरम करायला मोठ्या गॅसवर गरम करावं लागतं. हे मध्यम किंवा मंद आचेवर जरी ठेवलं तरी पटकन गरम होतं आणि मंद आचेवरच छान शिजतं. तर ही पण छान आहे, जाडजूड आहे, वजनदार आहे आणि उत्तम क्वालिटीची आहे याची मी तुम्हाला खात्री देते.
Life time.
आणि हे ना वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्हाला सांगते. एकदा खरेदी केलं की पिढ्यान पिढ्या तुम्ही वापरू शकता. इनफॅक्ट आता लग्नाचा सीझन आहे, तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी जर कोणासाठी काही ऑप्शन शोधत असाल, ग्रुप ने तुम्ही कॉन्ट्रीब्युशन करून जर गिफ्ट देत असाल तर आपले 500 रुपयांपासूनचे प्रॉडक्ट आहेत, ज्यामध्ये पुश चॉपर आहे तो फक्त 500ला आहे, चॉपिंग बोर्ड आहे मीडियम साईज, लार्ज साईज तो 800 पासून पुढे आहे, 800 रुपये ऑनवर्ड आहे. त्यानंतर मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे, कढया आहेत, नाईफ सेट आहे. तर असा एक रुखवतासाठी आहेर म्हणून पण एकतर रुखवतामध्ये ठेवायला पण किती छान दिसेल की नाही हे. हे सगळे आपले मधुराज रेसिपीचे प्रॉडक्ट, त्यामध्ये पुश चॉपरचा बॉक्स, कढईचा बॉक्स, चॉपिंग बोर्ड किंवा लग्नामध्ये तुम्हाला गिफ्टिंगसाठी कॉन्ट्रीब्युशन काढून करत असाल, इंडिव्हिज्युअल गिफ्टिंग जरी करत असाल तरी 500च्या रेंजपासून पुढपर्यंत भरपूर आपल्याकडे प्रॉडक्ट आहेत. तर तोही विचार तुम्ही करू शकता.
लिंक खाली.
येस, कुठे खरेदी करायचं? madhurasrecipeclub.com नावाची वेबसाईट आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देते. बरं, ऑनलाईन ऑर्डर करणं शक्य नसेल हो तर व्हॉट्सॲप नंबर पण दिलेला आहे, तिथे जाऊन पण तुम्ही ऑर्डर करू शकता. सो व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला वेबसाईटवर पण बघायला मिळेल आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल.
खाली शॉप दिसतोय.
येस, तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर सांगते, 8530706977 हा आपला व्हॉट्सॲप नंबर आहे. 8530706977, 8530706977. बरं, आत्ता जे लाईव्ह सुरू आहे त्या लाईव्हच्या खाली देखील तुम्हाला हे सगळे प्रॉडक्ट्स बघायला मिळतील. हे बघा, इथे प्रॉडक्टचं आयकॉन दिसेल, इथे गेलात तर ही कढई याच्यावर क्लिक केलं तर डायरेक्ट तुम्हाला ते त्या पेजवरच घेऊन जाईल. हे असं छान आपली वेबसाईट आहे, इथे तुम्ही जाऊन सगळे डिटेल्स तुम्हाला मिळतील. प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, जी 200 रुपये प्लस जाते, ज्यामध्ये शिपिंग कॉस्ट आहे, GST आहे.
त्यामुळे तुम्हाला 10 दुकानं वन वन फिरायची गरज नाही. घर बसल्या उत्तम क्वालिटीचं प्रॉडक्ट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आज, उद्या, परवा 3 दिवस ऑर्डर केलं तर फ्लॅट 100 रुपये डिस्काउंट आहे. चला, विनर्सची नावं अनाऊन्स करूयात. आणि लगीन सराई सुरू आहे की नाही, जर मित्र मैत्रिणींना काही गिफ्टसाठी ऑप्शन्स बघत असाल तर बेस्ट आहे की नाही. आणि रुखवतात मांडायला काय दिसतं, आहा बहारदार. म्हणजे हे बॉक्स जरी ठेवले तरी रुखवतात कॅरी करायला, द्यायला, दाखवायला उत्तम आहे. चला आता विजेते कोण कोण आहेत तुम्हाला सांगते. पहिलं नाव आहे सोनियाजी सुतार, दुसरं नाव आहे मंजिरीजी निरखे, तिसरं नाव आहे भारतीजी रसाळ, चौथं नाव आहे अनिताजी बर्वे आणि पाचवं नाव आहे मंजिरीजी विचारे. पुन्हा एकदा सांगते, सोनियाजी सुतार, मंजिरीजी निरखे, भारतीजी रसाळ, अनिताजी बर्वे, मंजिरीजी विचारे. तुम्हा सगळ्या मैत्रिणींना करायचं काय, अरे यावेळेस मित्र नाही आहेत, सो अनफेअर. टीमला सांगून ठेवते असं नाही करायचं, मित्रांची नावं देखील आली पाहिजे. बरं, तुम्हाला करायचंय काय, तुमचं संपूर्ण नाव, पत्ता, पिनकोड आणि फोन नंबर सहित madhurasrecipe@gmail.com वर पाठवायचं आहे. तुम्हाला तुमचं मस्त प्राईस घरपोच मिळणार आहे. येस, घरपोच मिळेल. फक्त madhurasrecipe@gmail.comला तुमचं संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबर सहित पाठवायला विसरू नका. तर कसं वाटलं हे नवीन प्रॉडक्ट कमेंट करून नक्की कळवा. madhurasrecipeclub.com या आपल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. आज उद्या परवा 100 रुपये डिस्काउंट आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात सोमवारी नवीन मस्त कोऱ्या करकरीत रेसिपी सोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.